नमस्कार, मी सुजाता सावंत. बालपण या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. ही कविता मराठी balbharati इयत्ता दुसरीची आहे आणि हे पाठ्यपुस्तक एकोणीसशे सत्त्याण्णव साली प्रकाशित झालं. कविता आहे अक्कू बक्कू. या कवितेची कवित्री आहे इंदिरा.
आमच्या घरात मांजरे येतात, त्यांना छुतछुत करायचे नसते. अक्कू त्यांना पिसपीस करते, बक्कू पुढ्यात दूध ठेवते. आमच्या अंगणात चिमणे कावळे, त्यांना हुशहुश करायचे नसते. अक्कू टोपलीत तांदूळ आणते, बक्कू मुठीने फेकत बसते. आमच्या फाटकात कुत्री येतात, त्यांना हडहड करायचे नसते. अक्कू त्यांना you you करते, बक्कू भाकर आणून देते. आमच्या कुंपणाशी गायी येतात, त्यांना हॅक हॅक करायचे नसते. अक्कू त्यांना गोंधळत राहते, बक्कू आणून चारा देते. आमच्या कपाटात झुरळे दिसतात, त्यांना मात्र हकलवायचे असते. अक्कू झाडू आणून देते, बक्कू त्यांना पळवून लावते.